नमस्कार, मी स्नेहा गावडे पाटील. आपले Maharashtra News Live 24मध्ये मनापासून स्वागत. आपण पाहत आहात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. युवासेना विभाग प्रमुख विकास गायकवाड यांचा वाढदिवस प्रचंड उत्साहात साजरा. आंबेगाव तालुक्याच्या पूर्व पट्ट्यातील उगवते नेतृत्व, सामाजिक कार्यकर्ते आणि युवासेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपविभाग प्रमुख विकास गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त शेकडो जणांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. वाढदिवसानिमित्त रोडेवाडी फाटा, बोंदेवाडी येथे अभिचिंतन सोहळ्यात शुभेच्छा देण्यासाठी प्राध्यापक सुरेखा निघोट, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तालुका प्रमुख महिला आघाडी आंबेगाव, देवदत्त निकम, माजी चेअरमन भीमाशंकर कारखाना, प्राध्यापक अनिल निघोट सर, माजी तालुका प्रमुख भारतीय विद्यार्थी सेना, प्रसिद्ध निवेदक निलेश पडवळ, उपतालुका प्रमुख सचिन लबडे, ज्येष्ठ शिवसैनिक बाळासाहेब रोडे, लाखनगाव सामाजिक कार्यकर्ते दीपक घोलप, खडकवाडीचे शाखा प्रमुख अरविंद वाळुंज, सुभाष रोडे, विभाग प्रमुख माऊली पाटील, लहुशेठ रोडे, महेंद्र पोखरकर, सरपंच पोंदेवाडी, अमोल वाळुंज, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब पोंदे, विठ्ठल मगर, चेअरमन सोसायटी व सरपंच पोपट रोडे, सतीश घोलप, गणेश टाकळकर, शिवसेना शाखा प्रमुख गणेश हारके, उपशाखा प्रमुख आदेश डोके, रमेश मखर, बाळासाहेब थोरात, बबन वळसे, कैलास वरे, प्रवीण डुकरे, महेश वाळुंज, पत्रकार विजय कानसकर व इतरांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे Maharashtra News Live 24चे आंबेगाव तालुका प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट सर यांनी. धन्यवाद.
मंडळींनो, पुन्हा एकदा दिमाखात सुरू निघोट फटाका general stores. Gift, snacks, cold drinks आणि रसवंती गृह. निघोटवाडी फाटा बायपास, पुणे सिन्नर हायवे पुला शेजारी, घोडेगाव रस्ता. मंडळींनो, वर्षभर फटाके उपलब्ध राहतील. तसेच विविध प्रकारची खेळणी, घरगुती वस्तू, लेडीज वस्तू होलसेल भावामध्ये उपलब्ध आहे.